नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळी उठलो होतं, फ्रेश वगैरे झालो. <laughs> गरमी इतकी जास्त आहे, लाईट पण सारखी सारखी जातीये. <laughs> चांगलं दिसतंय की हो. तर आता जायचं होतं, इडली खाऊ वाटत होती, तर हे बोलले की चल बाहेर जाऊया आज नाश्त्याला. घरात तर कामावरून झाले, आता निघतो, नाश्ता वगैरे करतो. बघा आजचा ब्लॉग शेवटपर्यंत. कालचा व्हिडिओ अपलोड केला होता, दवाखान्यात गेलो त्याचा.
पाणी देतो ना मग?
हा पाणी. बाहेर जास्त हे नाही करत, पाणी वगैरे पित नाही, घरचंच फिल्टरचं पाणी. तर आता निघणार आहे थोड्याच वेळामध्ये. पाऊस तर खूप जास्त चालू आहे, रात्री पण खूप जास्त पाऊस होता इथे. धुके पण खूप जास्त पडले होते. सकाळ सकाळचं वातावरण तर खूप छान असते, हे बघू शकता तुम्ही बाहेर.
पावसामुळे पावसामुळे लाईट जायला लागली है ना?
हा, गरमी पण इतकी जास्त होते ना, घरात बसू वाटाणा झाले, बाहेर जाऊ वाटते.
खतरनाक गरमी.
काल एक ताई म्हटलं की टू व्हीलरवर जास्त फिरू नका म्हणून. आम्ही जास्त नाही फिरत, इथल्या इथंच चकरा मारतो. <laughs> मम्मीकडे जा, खायला जा, ज्यूस प्यायला जा, दवाखान्यात वगैरे, तरच गाडीवर फिरतो.
गवत गवत उगलं.
हां, आमच्या इथं आहे ना मूग सांडले होते घरामध्ये, तर अर्धे मूग आहे ना पाण्यात पडले होते, तर यांनी आहे ना ते फेकून देण्यापेक्षा इथं टाकले होते, तर त्याचे खूप छान झाड आले ते बघा तिथे, है ना.
इथं तुळशीचे रोप सुद्धा भरपूर उगतात.
वरतून वरती राहतात ना ते तुळशीचं रोप असं साईडला ठेवले, त्यावेळी मंजुळा पडतात, तिथं तुळशीचे रोपं पण उगवतात. आम्ही जे तुळस लावलं आहे ना ती पण त्याच मंजुळांपासून उगली आहे आणि खूप छान झाली आमची तुळससुद्धा. तुम्हाला दाखवते, हे बघा इथे तिथेच पडल्या होत्या मंजुळां लावली होती.
इथं उगलेत बघ दोन उगलेत, दोन उगलेत.
कुठं? थांबा दाखवते, बॅक कॅमेरा चालू करते. बारीक रोपं उगवले तिथे सुद्धा. अजून कुठे आहे हो?
इथं नॉर्मली उगलेले आहेत. कुठं मोठं आहेत.
इथे बघा मुंगांची झाड उगवली.
चल.
इथे एकदा मला साप दिसला होता, ह्यांना पण दिसला होता, असा इथून पळत चालला होता इकडून असा. एकच आहे, सारखा दिसतो बिचारा, है ना. किती मोठा आहे ना तो. इकडे बघा, इथं दिसला होता ना तुम्हाला, इथं खाली दिसला होता त्यांना, असा इथून असा पळत चालला होता.
एवढा झाड आहे.
झाड एवढा. ही इथं पण दिसला होता एकदा मला, असा गोल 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 फिरत होता.
तो साप इथंच फिरत असतो कंटिन्यू.
खूप जण म्हणतात की देवाचा आहे म्हणून तो.
कोणाला माहीत, पण इथंच असतो.
<laughs> एकच असतो एवढ्या लोकेशनला.
एवढे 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 आणि फार लांब एवढं.
चॉकलेटी कलरचा एकच आहे.
इतकं हे लावतात चम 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 चम.
<laughs>
चल, गाडी.
भीती वाटते इथेच, त्यामुळं दार वगैरे कंटिन्यू आमचं लावलेलं असतं. खिडकी, इकडची खिडकी आहे ना, ती पण लावलेली असते. तर चला निघूया आता, नाश्ता करायचा आहे, खूप भूक लागली. काल खूप जास्त डोकं दुखत होतं, दवाखान्यात जाऊन आलतो आम्ही. परत संध्याकाळी दवाखान्यात गेलो आम्ही.
कपडे राडा वगैरे कपड्यांचा.
है ना, कपडे वाळवायला जागाच नाही, मग असं टाकायला लागते. लाईट गेली घरात, गरम होतंय, परत कपडे वाळू घालायला जागा नाही आहे, मग इथे टाकावं लागतात. करमत नव्हतं म्हणून रात्री जाऊन बसलेलो आईकडं, घरी येताना परत भिजत आलो. डोकं खूप जास्त जड झालं, राहतच नव्हतं. मेडिसिन पण बाहेरची घेऊ शकत नाही आता, त्यामुळं दवाखान्यात गेलो, दवाखान्यातून गोळ्या घेतल्या. तर चला आता निघूया. चार्जिंगचा पण लय प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, पॉवर बँक पण कमी पडायला लागली, कारण रात्री लाईट जाते, दिवसा पण लाईट जाते बराच वेळ. पाऊस आला तर विचारूच नका. तर नॉर्मल वारा आहे इथे, झाडं वगैरे असतात म्हणून. हे ना, आमचं हे तुटलं, नवीन आणावं लागेल. पोछा मारायचं त्यांनी बाहेर केले.
केला चांगलं बसवला ना.
हां बसवला जुगाड. चला निघूया.
बॉटल तरी
बॉटल पाणी बॉटल घेतली.
थांब आलो.
या गाडी घेऊन. पुण्याची खूप आठवण येते मला, पिंपरी चिंचवडची कधी कधी. कसं आहे आमच्या इकडचं वातावरण बघा. आम्ही जिथे जागा घेतली आणि तिथे पण खूप जास्त छान वातावरण आहे. तिथे तुम्हाला खूप भारी वाटतं. असं होतं आम्ही कधी काम काढतो तिकडचं लवकर बांधकाम. आता सध्या नाही करता येत. आता गाडी आणायला थांबले, मागं पार्किंग आहे. काय झालं?
ते आण ना, काय सांग.
आणते मी, चला. मागे पार्किंगला घाण होती ना, ओरडायची भीती वाटते, मग ते म्हणतात की पुसून घेत जा म्हणून.
बॉटल बॉटल
मी घेऊन येऊ?
या.
तर चला, लागली ड्युटी पोछा मारायचा. पार्किंगला घाण होते, ते एकटाच साफ करता, चांगलं नाही वाटत. मग गाडी लावली की चिखल होत लागतो टायरने. चला साफ करूया. जास्त नाही आहे ना हो?
तेवढंच झालं.
रात्री पण नाही पुसलं ना? पकडा हे, असं पकडा.
गाडी घेऊन काढणार मग
हा गाडी काढायची, काढ.
काय वेळ वेळ लागला.
कसे दिसताय बघा. आमची गाडी लय भारी आहे.
अरे जा.
बाहेरच ठेवू ना मग?
हो, तिथं ठेव जागेवर
कुठं?
आपल्या.
आवा आहो, चला निघायचं.
भरला कचऱ्यासहित तसंच वजन केलं.
तसेच करतात ग मग.
हम्म.
एकदम कोण देणार आहे आपल्याला निवडून एवढं मोठं म्हटल्यावरती.
तेच ना.
तिकडं बारके बारके काढल्यात का तू?
हम्म. वापरायला होते ना.
बाहेर कसा आहे आपला कांदा हो?
20 रुपये.
20 रुपयांना का?
नाही, जास्त आहे वाटतं.
हम्म. नाही, 20च.
काय माहिती, त्याचा भावच विचारत नाही आम्ही. एकदम भाजीला घेतो, किती झाले
हम्म.
आणि एवढं.
विचारतो आणि देऊन टाकतो पैसे.
नाही, 20 रुपयाचे.
गर्दीच कसली असते, कोण विचारत बसते हे कसं आहे ते कसं आहे.
मी 20नेच आणते कांदा.
हा बरं, पण याच्यात बऱ्यापैकी खराब निघाल ना आता.
हम्म. नाही, 2-4 किलो तरी खराब निघाल.
बाबा होते तेव्हा गरजच पडत नव्हती,
बटाटे, कांदे,
सगळं राहायचं.
हे आणायचे ना.
लसूण.
माळव आणायचे ना,
लसूण गावरान लसूण किती? 250 रुपये किलो गावरान.
वाढला आता भाव.
पण दोन चार कांड्या टाकल्या की त्या दोन कांड्या टाकल्या तर वास होतं तेव्हा तिथे. एक अर्धा किलो आणलं 125 रुपयात.
एवढा बारीक सोलायला किती हे होतं ग.
हा, पण गावरान आहे तो. वास किती येतो भाजीचा त्याचा, आहे का नाही? घेत
मोठे मोठे मी सोलता येतात म्हणून मोठेच घेते मी, बारीक नाही घेत.
नाही, गावरान आहे ह्यो. वास किती छान येतो याचा. शेतातला आहे त्या बायकांचा.
त्या गावाकडे ते असे लटकवलेले असते ना,
हा, मग तेच तोडून दिले तिने आता मला.
गावरान लसूण
असे लटकवले.
असे बांधले होते तिने, ते काढून तोडून मग तेच दिले मला वजन करून.
चांगला असते, मरत नाही काय नाही तो.
वास लय छान येतो अगं याचा. त्या दिवशी त्या हिची चटणी खाल्ली ना त्यांनी, बारीकच असतो.
मावशीच्या इथं बघितले आपण घरात, मावशीच्या घरात असते.
हा, 125 रुपयाचा आणला होता.
बाबा होते तेव्हा पोतेचे पोते यायचे ना, आधी घरामध्ये टोकरी आम्हाला काढून द्यायचे, घे बाई म्हणायचे, नंतर मग विकायला.
2-1 किलो का 2-3 किलो खराब निघतो काय?
आ, वर निघणार आहे.
2-3 किलो खराब निघतो जास्त.
हम्म.
इथं काढला ना तू खराब
ते काय
नाही ग, एवढी नाही खराब, हे वरच्या वर डागले.
हे वरचे हे झालेले आहेत, पण ह्याच्यात आहेत खराब.
तर आताच आपण घरी आलेलो आहे आम्ही आणि नाश्ता वगैरे केला आणि तिकडे त्याच्या आत्याकडे गेलो होतो आम्ही, है ना रे? बऱ्याच वेळ तिथं थांबलो आणि आता काजलला कमेंटचा रिप्लाय द्यायचा म्हणते, तर बघू आता वाचेल.
कालच्या व्हिडिओमध्ये द्यायचे होते पण खूप मोठा झाला व्हिडिओ, मग काही कमेंटला रिप्लाय नाही करता आले. तर खूप दिवसाचे कमेंट्स आहेत पेंडिंग, तर म्हटलं आज रिप्लाय करावा. वाचू? तर पहिली कमेंट आहे पूजा मखमले ताईंची आहे. तुम्ही खूप खूप छान राहता ताई, दोघे पण क्यूट कपल. मी पण चॅनल चालू केला आहे ताई. आपण खूप जवळचे आहोत, आम्ही परतूरचे, म्हणजे परतूर जवळ सटोना आहे तिथले. कमेंट वाचा प्लीज, असे त्यांनी कमेंट केली होती. तर ताई तुमची कमेंट वाचली आहे, thank you so much.
हां,
आणि पूजा मखमले ताईला सबस्क्राईब करा, कोण सर्च करून भेटून जाईल त्यांची ID. Next comment आहे अश्विनी कुमटकर ताई, खूप खूप छान आहेत व्हिडिओ, असे कमेंट केली आहे त्यांनी सुद्धा, धन्यवाद ताई.
next comment. धन्यवाद.
अजून पंकुगीर म्हणून कोणतरी आहे, सुपर दादा वहिनी, खरंच खूप मस्त जोडी आहे, मला पण खूप आवडतं.
तर धन्यवाद. पुढचं.
आणि रोहिणी सोनावणे ताई आहे, त्या म्हणतायत नवीन घर घेतलंय का तुम्ही, का रेंटनी राहता?
नाही, रेंटनीच राहतो अजून, जागा घेतली फक्त आम्ही.
हां. आणि अजून नेक्स्ट कमेंट आहे, दादा तुमच्या आधीचे व्हिडिओ का नाही दिसत आहे? निकिता आंबोरे ताई. दादाच रिप्लाय देते.
ते ते काही कारणास्तव आपण ते व्हिडिओ डिलीट केलेले आहे.
तुमच्या दादाचा राग लय भयान आहे, कशावर नाही काढला, डायरेक्ट व्हिडिओ डिलीट करून टाकले.
हां हां.
त्यामुळे आता 1-2 महिने झाले ना ते व्हिडिओ डिलीट करून, आता नाही दिसत आहे. ते व्हिडिओ फेसबुकवरती अजून पण आहेत, तिथे बघू शकता तुम्ही.
दिसत नाही.
नाईस काजल, काळजी घे आणि रोज व्हिडिओ टाकत जा, कविता सोनारताईंची कमेंट आहे. तर नक्की ताई प्रयत्न करतो डेली टाकण्याचा, पण आधीमध्ये थोडंसं होऊन जातं मागं पुढे. निकिता ताईंचे पण कंटिन्यू कमेंट्स असतात की दादा ब्लॉग टाका, दादा ब्लॉग टाका म्हणून. ममता चौधरी ताईंची कमेंट आहे, मी नेहमी व्हिडिओ बघत असते तुमचे पहिल्यापासून, व्हिडिओ टाकत जावा दादा प्लीज ब्लॉग. त्यांच्या अशा 2 कमेंट्स आहेत, व्हिडिओ टाकत जावा म्हणून.
व्हिडिओला कधी कधी होतं मागं पुढं जरा, व्हिडिओ टाकता येत नाही.
आणि @short म्हणून कोणतरी आहे, 100 मधली जोडी म्हणजे तुमची पहिली जोडी,
तर धन्यवाद.
जोडी मस्त आहे भावा, त्यांनी हे केलं. तर नाव नाही माहिती, नाही नाव घेतलं असतं त्यांचं. कोमल ताई आहे, तू प्रेग्नेंट आहे का? प्रेग्नेंट असल्यावर वडाला प्रदक्षिणा मारत नाही.
तर
ते माहीत नव्हतं आम्हाला. आणि तिथं पण काय जणांनी सांगितलं नाही, फक्त वटी भरायचं नाही म्हटले, फक्त वटी वगैरे भरायला चालणार नाही म्हटले, बाकी केलं तर चालतं असं ते म्हटले तिथं.
हां हां, पण ह्या वटपौर्णिमेला सगळ्यात जास्त एन्जॉय केला, कारण ज्वेलरी वगैरे सगळे ते ह्यांनी आणून दिली होती.
त्यामुळे आम्ही केलं है ना काजलनी.
मला काही जास्त धावपळ करायची गरज पडली नाही. साडी पण 1-2 आठवडे आधीच आणून ठेवली होती. खूप छान जोडी आहे दादा, शुभांगी पाटील ताईंची कमेंट आहे. खूप छान जोडी आहे दादा म्हणून.
धन्यवाद ताई.
बस एवढ्याच कमेंट्स आहेत. तर एवढ्यांचे रिप्लाय करायचे होते, म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये रिप्लाय देऊन टाकावं सर्व.
तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असाल तुम्ही. तर नवीन असाल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि
आणि छान छान कमेंट्स करा.
व्हिडिओ बघत राहा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आम्ही प्रयत्न करत राहू आम्ही टाकायचा, कारण कधी मधी होतं आहे असं की कामामुळं किंवा काही कारणास्तव टाकता येत नाही व्हिडिओ आणि ब्लॉग बनवता येत नाही आम्हाला, है ना.
बाय. हां, कधी कधी तब्येत बरी नसते मग घरीच असतो आम्ही कंटिन्यू, त्याच्यामुळं.
कालच काय झालं, दवाखान्यातून आणलं, कारण तिची तब्येत बरी नव्हती. काल डोकं आणि पाण्यामुळं जरा पावसात जरा भिजली होती, त्यामुळं आजारी पडली.
काल सकाळी गेलतो गव्हर्नमेंटला. सकाळी फक्त चेकअपला गेलो होतो आणि संध्याकाळी काय माहिती अचानक डोकं बिकं जाम झालं.
पण
म्हटलं बाहेरच्या गोळ्या घेण्यापेक्षा मग डायरेक्ट गेलेलं बरं, गोळ्या घ्यायला नको म्हटलं मेडिकलच्या, मग दवाखान्यात गेलो.
तर बघत राहा व्हिडिओ आणि ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, है ना.
Bye bye.